राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमर काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. सध्या सर्वत्र धो धो पाऊस पडतोय. टोमॅटोच्या प्लॉटवर बऱ्यापैकी करपा, early blight, late blight, bacterial blight असे वेगवेगळे रोग येत आहे. काही ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव आहे. पण रोग कंट्रोल करायला आज फवारणी केली की संध्याकाळी पाऊस पडतो किंवा उद्या सकाळी पाऊस पडतोय, तर कळेना काय करावं शेतकरी मंडळींना. तर याच्यामध्ये एक सोपा उपाय असतो की त्याच्यामध्ये डस्टिंग करायला चालते. अशा टायमामध्ये जर तुम्ही डस्टिंग केली तर डस्टिंग ही इजी असते. म्हणजे तुम्हाला जर दोन घंट्याचा जरी गॅप भेटला तर तुम्ही सहजरित्या जाऊन पळत पळत जाऊन डस्टिंग एक दहा मिनिटामध्ये डस्टिंग करू शकता. डस्टिंगचे व्हिडिओ मी याच्या अगोदरही केले, मी फोर स्ट्रोक डस्टरचा व्हिडिओ केलेला आहे आणि बॅटरी ऑपरेटेड पंपाचाही स्ट्रोक आपला व्हिडिओ केलेला आहे. आणि आता तो बॅटरी ऑपरेटेड पंप जो होता तो दुकानामध्ये गजूभाई यांना पाच पंप अवेलेबल केले. हा जो आहे आपला पॅडकॉर्पचा, इथे दाखवू शकतो मी तुम्हाला की पॅडकॉर्प बॅटरी ऑपरेटेड डस्टर जवळपास आठ लिटर कॅपॅसिटी या पंपाची. तर हा सध्या आता पाचच पीस अवेलेबल झाली. अख्ख्या दोन महिन्यामध्ये हा पंप अवेलेबल होत नव्हता. त्यामुळे जर नियर बाय कोण शेतकरी असेल चिखली तालुक्यामध्ये तर आमच्या श्री गजानन कृषी सेवा केंद्राला अजून भेट देऊन हा पंप मिळू शकता. तर विषय काय होता की फवारणी डस्टिंग करायची केव्हा, की आता आजची <coughs> जशी कंडिशन आहे, पाऊस पडून उघडून गेलाय आणि असं वाटतं आपला पाच सहा घंट्यानंतर पाऊस येणार आहे, तर सकाळी सकाळी पाच वाजता जाऊन तुम्ही अख्ख्या दहा मिनिटामध्ये डस्टिंग करून आठ वाजता जरी पाणी आला तरी आपल्याला प्रॉब्लेम येत नाही, कारण कमी खर्च येतो. तर ही एक खासियत असते डस्टिंगची. दोन हजार मला वाटतं मी अठरा एकोणीसला डस्टिंगचा प्रयोग सुरू केला. आता डस्टिंग द्राक्ष बागायतदारांना बेस्ट माहिती आहे. तिथूनच या गोष्टीचा मी टोमॅटोमध्ये अंतर्भाव केला. बऱ्याच शेतकऱ्यांनी केला असेल, ऑब्व्हियसली मी केला असं नाही, मी माझ्या शेतात केला आहे. आणि मी कन्नडलाही तो डस्टिंगचा प्रयोग केला होता दोन हजार अठरा एकोणीसला, तेव्हा जॉबला होता. तेव्हा जे चंद्रकांत नाना आहे त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला, त्यांना पहिले डस्टर मी बोलावून दिले होते. तर <clears throat> नक्की तुम्हाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा. डस्टिंगचा खूप फायदा आहे. आणि हा जो डस्टर पंप आहे हा लाईट वेट आहे, तुम्ही पोटावर घेऊन एक अख्ख्या दहा मिनिटामध्ये बी दीड दोन एकर तर सहजरित्या करू डस्टिंग करू शकता. उचलायला, चार्जिंग करायला सगळ्यात सोपा, ना दोरी मारायचं काम ना काही करायचं काम, बॅटरी बी रिमुवेबल आहे. त्याचा एक व्हिडिओ केला मी, सरळ सरळ व्हिडिओच केला तो व्हिडिओ मी त्याची लिंक तुम्हाला खाली देतो, कारण की अनबॉक्सिंगचा हा व्हिडिओ नाही, हे फक्त माहिती सांगण्यासाठी की डस्टिंगचं काम केव्हा आहे आणि त्याची नीड आहे सध्याच्या घडीला. म्हणजे तुमचं हिवाळ्यात जरी दवबिंदू पडले, म्हणजे आपलं धुकं पडलं, तेव्हाही डस्टिंग केलं तरी फायद्याचं आहे. बुरशीनाशकही डस्टिंग करू शकतो आपण. बॅक्टेरियल जे बाय बायोलॉजिकल आहे, जसे ट्रायकोडर्मा सोडोमोनाचे जे डस्ट फॉर्ममध्ये येतात पावडर फॉर्ममध्ये, तेही डस्टिंग करू शकतो, म्हणजे कोणत्याही प्रकारे. आणि इव्हन दो शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला, ग्रामपंचायतमध्ये वापरायलाही करू शकता, जनावरांच्या गोट्यामध्ये ब्लिचिंग पावडरही डस्टिंग करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा इतर मंडळींनाही, आणि कॉन्टॅक्ट करा श्री गजानन कृषी सेवा केंद्र, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. धन्यवाद मंडळी.